नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये दोघंजण राहिले 1.5 वर्ष. मुलगी सोलापूरची आणि मुलगा UPचा. दोघा जणांचं ऑफिसमध्ये प्रेम जमलं आणि त्यातनं त्यांनी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये ते लोकं राहिले. त्या दोघांचीही ऑफिसेस पुण्यात होती आणि म्हणून पुण्यालाच त्यांनी स्वतःच्या कॅलिबर्सवर दोघांनी फ्लॅट विकत घेतले आणि छान प्रकारे दोघं राहत होते. त्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये त्यांच्यात शारीरिक संबंध प्रस्थापित झाले आणि ती जी मुलगी आहे ती प्रेग्नंट राहिली. प्रेग्नंट राहिल्यानंतर प्रश्न असा आला की अरे, ह्या मुलाला किंवा मुलीला नाव मिळालं पाहिजे आणि म्हणून या दोघांनी लग्न देखील केलं. आता लग्न केलं तर कारण हे लग्न इंटरकास्ट होतं, दोघाही कुटुंबांना ह्या लग्नाची जराही कल्पना नव्हती, कारण तो त्यांच्या स्वतःच्या निर्णयाने ते त्यांनी लग्न केलं होतं. त्यामुळे दोन्ही घरामध्ये ही नापसंतीच होती. दोघंही चांगले कमावते चांगल्या कंपनीमध्ये आणि मुलगी तशी खरोखर एज्युकेशन वाईज अतिशय हुशार होती. त्यामुळे ते म्हणाले की आता हा आपला निर्णय आहे तर ही जबाबदारी देखील आपण निभवूया. परंतु मूल जन्माला आल्यानंतर 2-3 महिन्यांनी तो जो नवरा आहे तो सतत 2-3 महिने त्याच्या गावी जाऊ लागला. गावी जायला लागल्यानंतर ती बायको त्याला सतत विचारायला लागली की अरे, मूल 2-3 महिन्याचं आहे, तू माझ्यासोबत इथे राहायला पाहिजेस, तर तू सतत 2-2 महिन्यांनी गावाला का फेरी मारतोस, म्हणजे काय असं रिझन आहे? हळूहळू कळता कळता तिला हे समजून आलं की हा तिकडे जाऊन गावातल्या आईवडिलांनी पसंत केलेली जी मुलगी आहे तिच्याशी बोलणी करतोय लग्नाची किंवा साखरपुडा ठरवतोय. हे जेव्हा तिला समजलं तेव्हा तिला जबर धक्का बसला आणि कुठेतरी असं वाटलं की अरे, हा असा कसा करतोय, म्हणजे आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये दोघं राहिलो आहे, आम्ही हे लग्न आमच्या दोघांच्या मर्जीने केलेलं आहे, कोर्ट मॅरेज, आणि हा सगळा जो घाट घातला आहे इथे राहण्याचा तो आमचा दोघांचा आहे आणि आता हा त्याच्या आईवडिलांनी गावाला पसंत असलेल्या मुली हा कसा काय बघू शकतो, म्हणजे लग्नातला एक मुलगा जो लग्न झालेला पुरुष आहे तो.
ती माझ्याकडे आली, ती अप्रोच झाली मला आणि मग त्यांच्या मीटिंग्स घेतल्या मी. तेव्हा त्याची मानसिकता समजली मला. त्या मुलाची मानसिकता अशी होती, त्या नवऱ्याची, की मॅडम बघा, आम्ही हे लग्न केलं, आमच्या मर्जीने केलं, आमचं प्रेम होतं आणि लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये प्रेग्नंट राहिली ती माझ्याकडून. तो मुलगा कुठे अनाथ होऊ नये किंवा मुलगी, जेव्हा मूल जन्माला यायचं होतं तेव्हा, म्हणून आम्ही लग्न देखील केलं. परंतु आज हा पुण्यात जो संसार आहे तो मी व्यवस्थितरित्या सांभाळू शकतो. म्हटलं व्हेरी गुड, मग प्रॉब्लेम काय आहे? पण प्रॉब्लेम असा आहे की माझे जे UPमध्ये जे माझं कुटुंब आहे ते हे माझं जे लग्न आहे ते कधीही एक्सेप्ट करणार नाहीत, हे मला पूर्णतः माहिती आहे. आता UP Bihar किंवा UP साईडला जिथे त्याचं गाव आहे तिथे आईवडिलांचं असं म्हणणं आहे की बाबा आमची समाजात एक प्रतिष्ठा आहे आणि इकडच्या मुलीशी तू लग्न केलं पाहिजे, मग तू शहरामध्ये काही कर, आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही, कारण त्या ज्या लग्नाला स्वीकारच केलेला नाही आहे ते लग्न आम्ही ग्राह्य का धरू, बरोबर की नाही? तर अशा प्रकारे आता मी दोन्हीकडे मॅडम फसलो आहे. मी त्याला जेव्हा हा प्रश्न विचारला की मग तू डिस्क्लोज का नाही करत, हे ओपन का नाही करत की माझं लग्न झालं आहे, तुम्हाला एक नातू आहे, तो म्हणाला मी नाही करू शकत मॅडम, कारण समाजाचं कुठेतरी फार प्रेशर आहे आणि उद्या UP बिहारमध्ये म्हणजे गावात माझं कुठेही लग्न झालं तरी मॅडम मी दोन्ही कुटुंब अगदी उत्कृष्टरित्या सांभाळू शकतो, अशा प्रकारचं वेल एक्सप्लेनेशन त्याने मला दिलं. आता हेच एक्सप्लेनेशन जेव्हा मी त्याच्या बायकोला सांगितलं तेव्हा ती म्हणाली मॅडम मला हे जमणार नाही, कारण अशा प्रकारचं कुठलं बोलणं किंवा अशा प्रकारचं कुठलं काहीही आमच्यात आधी नव्हतं, आमच्यात प्रेम होतं, आम्ही लग्न केलं, आम्ही हे मूल उत्कृष्ट जन्माला घातलं आहे, परंतु आता जर हा असा वागत असेल तर मला हे मान्य नाही आहे. त्यामुळे आज त्यांचा म्युच्युअल कन्सेंटने डायव्होर्स कोर्टामध्ये दाखल केलेला आहे. माहीत नाही त्यांचे काय विचार होते किंवा काय ठरवून किंवा विचारांती त्यांनी हे सगळे निर्णय घेतले, परंतु विचारात घ्या की आज ते मूल जे आहे ना फक्त 2 वर्षाचं आहे आणि त्याचे आईवडिलांच्या कपाळावर हा डायव्होर्सीचा टॅग लागलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या की घटस्फोट होईल, दोघं आपापल्या आयुष्यामध्ये पुढे देखील जातील, परंतु प्रश्न हा जो विचार आहे ना तिथे मला खटकतं की असे विचाराने कुठलंही लग्न, तुम्ही कितीही इंडिव्हिज्युअली चांगले असाल, तुम्ही कितीही पैसा टाकत असाल, तुम्ही त्या मुलाला इकॉनॉमिकली मदत करत असाल किंवा हे, परंतु अशा गोष्टी कायद्यामध्ये कधीही वैध नसतात किंवा समाजामध्ये त्या इललीगलच असतात. ही गोष्ट लक्षात ठेवा, जे काही कराल, लिव्ह इन रिलेशनशिप करा, अफेअर करा किंवा लग्न करा, लग्न तर फार मोठी जबाबदारी आहे, तर ती तुमची जबाबदारी योग्य रीतीने पार पाडा, ही तुमची जबाबदारी आहे. लक्षात घ्या, अशा विचारांचं लग्न कधीही टिकत नाही. लक्षात घ्या. विषय कसे वाटतायत आणि टॉपिक्स कसे वाटतायत ते जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही विषय असतील किंवा काही कमेंट्स असतील तर जरूर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तुमच्या कमेंट्सचं स्वागतच आहे. धन्यवाद.